नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मिरचीची भजी. पावसाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे आपण भजीचे प्रकार हे घरात करतच असतो. त्यामधला भजीतला एक प्रकार म्हणजे मिरचीचे भजी. आणि रेसिपी अगदी करायला सोपी आहे आणि कमी साहित्यात ही रेसिपी तयार होते. त्यासाठी इथे बघा मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाला का फार कमी असतात आणि त्याच्यासाठी मी इथे मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता ह्याला मिरचीला मध्ये चीर देऊन चीर द्यायची आणि आतल्या सर्व बिया काढून टाकायच्या. बिया काढल्याने काय होईल, मिरची जास्त तिखट लागणार नाही. इथे बघा सर्व बिया मी आतल्या काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने सर्व मिरच्यांमधल्या बिया काढून घ्यायच्या. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर असं सुरीच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही मिरचीमधल्या बिया सर्व काढू शकता. आणि जर आपल्या मोठ्या एखाद्या मिरच्या असतील तर त्यामध्ये कट करून घ्या. इथे बघा मिरचीमधल्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा मिरचीमधल्या बिया काढून घ्या. आता इथे बाकीच्या सर्व मिरच्या मी अशाच बिया काढून घेणार आहे. इथे बघा सर्व मिरच्या कट करून त्यातल्या बिया काढून झालेल्या आहे. आता आपण प्रत्येक मिरचीमध्ये मीठ लावून घेऊया. त्यामुळे काय होईल, मिरची खाताना सुद्धा छान चवीला लागते आणि तिखटपणा अजून थोडाफार कमी होतो. ते बघा प्रत्येक मिरचीला मी मीठ लावून घेत आहे आणि मीठ लावून मिरच्या बाजूला ठेवून देऊयात. आणि मग आपण जे मी बेसन घेतलेलं आहे, साधारण दीड वाटी बेसन आहे हे. आणि आता आपल्याला याच्यात भजी हे कुरकुरीत व्हायसाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं एक टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ घालणार आहोत. मी इथे बेकिंग सोडा वगैरे वापरणार नाही आहे. त्याच्यानंतर ते चवीनुसार मीठ घाला. मीठ आपण मिरच्यांमध्ये सुद्धा घातलं आहे आणि बाहेर कोटिंगलासुद्धा मीठ पाहिजे म्हणून आपण त्यात मीठ टाकलेलं आहे. थोडीशी हळद घालूया आणि एकदम थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. बॅटर अगदी पातळ तयार करायचं नाही आहे. जर बॅटर पातळ तयार केलं तर मिरचीला लागणार नाही. बघा हाताने पण सुद्धा मी फेटून घेतलेलं आहे बॅटर. अशा पद्धतीने जर तुम्हाला वाटत असेल की हे बॅटर अजून पातळ झालं तर त्यामुळे तुम्ही एका चमचाभर बेसन वाढवू शकता. इथे मी कुरकुरीत भजी होण्यासाठी मी तांदळाचं पीठ वापरले आणि दुसरी टीप म्हणजे मी इथे गरम तेल घातले चमचाभर. आपल्याला त्यासाठी सोडा वापरायची गरज नाही आहे. कुरकुरीत भजी करायची असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ आणि गरम तेल घालू शकता. बघा आता मिरच्या चांगल्या पिठामध्ये आपल्याला कालवून घ्या आणि मिरच्या तळताना गॅसची फ्लेम लो ठेवा. आणि मिरच्या तळताना गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळे काय होईल, मिरच्या आतपर्यंत चांगल्या अशा तळल्या जातील. आणि एखादी मिर एखादी मिरची अशी मोठी असेल तर मिरचीचे दोन भाग करून घ्या, तुम्ही दोन तुकडे करून घ्या. इथे बघा अशा पद्धतीने तुम्ही मिरच्या तळायला सोडा. आणि काय होईल, बॅटर जर घट्ट असेल तर ते मिरची मिरचीला चिटकून बसेल.
आणि ह्या मिरच्यांमध्ये जर तुम्ही वेगळा प्रकार करायचा असेल तर मिरच्यांमध्ये बटाट्याची भाजी घालूनसुद्धा मिरचीचे वडे तयार करू शकता. तर बघा, गॅसची फ्लेम लो आहे. आता आपण आतपर्यंत मिरच्या तळल्या जातील म्हणून हे मिरच्या भाजून घ्यायच्या चांगल्या. फक्त वरचं सारण क्रिस्पी न करता मिरच्या आतून पण चांगल्या तळल्या गेल्या पाहिजेत. बघा तुम्ही, गॅसची फ्लेम लो आहे. मिरच्या अगदी चवीला खूप छान लागतात. जर भाजी जास्त अशा लाल केलेल्या नाही आहेत, अशाच पद्धतीने मी बाकीच्याही मिरच्या तळून घेणार आहे. कशी वाटली रेसिपी? रेसी करा रेसिपी करायला अगदी फार सोपी आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तुम्ही, मिरचीची भजी अगदी छान अशी कुरकुरीत झालेली आहे. धन्यवाद.